हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे आणि चला birthday सेलिब्रेशन बघूया.
नाव मम्मीचं आहे, थांब. मम्मीला खाते. Happy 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 birthday
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Swati Didi. Happy birthday to you. May God bless you.
May God bless you.
And cake for us too. Happy birthday to you.
दीदी नाही नाही मग तू फॅमिलीला.
हर हर महादेव. परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. दोन तीन दिवस झाले मी व्लॉग काढत नाही, सॉरी यासाठी जे वाट बघत असतील. सो काल birthday होता माझा आणि birthday होता, कसा सेलिब्रेट झाला तुम्ही पाहिला. यावर्षी मी काहीच <laughs> तर यावर्षी मी काहीच म्हणजे अशी तामझाम दरवर्षी नसते तसं काही नाही, पण दरवर्षी एक उत्साह असतो, पण यावर्षी काही उत्साह वगैरे नव्हता. कारण कसा असतो फायनान्शियली फायनान्शियली मीन्स असावं पण लागतं आपल्याजवळ मनी, तेव्हाच birthday वगैरे सेलिब्रेट करता येतो. पण तसं काही नाही आहे यावेळेस, त्याच्यामुळं थोडं एकदम साध्या पद्धतीने सेलिब्रेट केला. काही नाही, थो काय म्हणतात, थोडं बाहेर जाऊन जेवले आणि त्याच्यानंतर केक कटिंग वगैरे, घरी येऊन केक कट केला. मम्मीने केक आणला होता, बहिणीने ड्रेस आणला होता, that's it, दुसरं काही नाही. मग अशा त्याच्यामुळं मी काय एवढं म्हणजे हे पण केलेलं नाही आहे. तुम्ही बघितलं आता कसा सेलिब्रेट झाला birthday आणि बघू पुढच्या वर्षी चांगला करेन एकदम मस्त. मी पुण्यात वगैरे दरवर्षी मी birthday बाबा पुण्यात वगैरे जाते, परत त्याच्यानंतर कपडे वगैरे घेते, चांगली शॉपिंग वगैरे करते. पण यावेळेस सगळं म्हणजे जाऊ दे, परिस्थिती माणसाला आहे ना खूप काही सोडायला भाग पडते आणि सगळे दिवस सारखे नसतात. तर होईल आपलं पण चांगलं नीट. आणि काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं म्हणतात ना, तर तसं झालेलं आहे आमचं आता. आणि मला या गोष्टीचं हे नाही आहे, मला अजिबात वाईट वाटत नाही की माझा birthday असं नाही झाला, मी कपडे नाही आणले बाहेर जाऊन, मी शॉपिंग नाही केली किंवा काय, नो प्रॉब्लेम. कारण काय नको करू केस, मला नाही करायची. मग त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही झाला. मी पहिले पहिल्यापासून जरा म्हणजे मन घट्ट केलं होतं, हा बाबा यावर्षी आपला एवढा birthday असा सेलिब्रेट होणार नाही. नवऱ्याचा पण तसाच झाला, माझाही तसाच झाला, पण आमच्या अन्वीचा चांगला करू आम्ही.
आणि माझ्या घरचे पण काही बोलले नाही, माझ्या आत्या वगैरे नाही तर त्या पण बोलत असतात की बड्डेला काय नाही पार्टी वगैरे असं तसं, कारण दरवर्षी आमच्याकडनं जेवण वगैरे म्हणजे सगळ्यांच्या बड्डेला असतंच. आमच्या घरात सगळ्यांच्या बड्डेला जेवण वगैरे बोलवतात, करतात, सगळे सगळे सेलिब्रेट करतात बड्डे. मीही केला, पण यावेळेस फक्त जेवण वगैरे काहीच केलं नाही, बाहेर गेल मग घरात वगैरे काय केलं नाही, मम्मीनेच केलं होतं, तिथं जेवलो आणि झालं बड्डे सेलिब्रेशन डन. सो अशा प्रकारे झाला बड्डे. तिचं बडबड बघा कशी चालली घोडीची आमच्या. घोडी तर लय आगाऊ झाली आता घोडी आमची. तर अशा प्रकारे सेलिब्रेशन झालं आणि कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. काय गं, मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि असाच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ मला माहिती आहे बरोबर येत नाही आहे, पण ट्राय करते मी, पण काय करू आता फक्त एवढंच राहिलं, किंचित राहिलं आहे आणि मला असा प्रॉब्लेम होतोय की मला काढूच वाटत नाही किंवा मला करू वाटत नाही आहे. पण आता एवढ्या वर्षाची मेहनत मी असं दोन तीन ह्याच्यासाठी मी नाही घालू शकत. मग नक्की ट्राय करेन रोज व्हिडिओ वगैरे काढायची आता आणि पोस्ट करायची. तर असंच सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.